राजकीय नेते राजकारणासोबतच आता सहकारी क्षेत्रात पाऊल टाकत आहे. राष्ट्रवादीचे आमदार प्रताप चिखलीकर यांची कन्या तथा भाजपा महिला प्रदेश उपाध्यक्षा प्रणिता चिखलीकर यांनी मा जिजाऊ साहेब महिला अर्बन नावाने बँक सुरू केली. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर बँकेचे उद्घाटन करण्यात आले. आमदार प्रताप चिखलीकर यांनी देखील उद्घाटन करत बँकेत खाते उघडले आहे. शिवाय पैसे देखील डिपॉझिट केले आहे. पहिल्याच दिवशी 3 कोटीची ठेवी जमा झाल्याचं बँकेच्या संचालिका प्रणिता चिखलीकर यांनी सांगितलंय.
हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या आऊसाहेब मासाहेब जिजाऊ यांच्या नावाने आज मी ही बँक सुरू केली आहे, जिजाऊ मासाहेब महिला अर्बन कोऑपरेटिव्ह. आणि याचा मला अत्यंत आनंद होतोय की हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय यांच्या शिवजन्मोत्सवाच्या दिवशी मला ही बँक उघडता आली, याचा विशेष आनंद होतोय. या बँकेचं उद्घाटन नांदेड जिल्ह्याचे लोकनेते, माझे आधारस्तंभ, माझे आईवडील म्हणजे प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब आणि सौ प्रतिभाताई चिखलीकर यांच्या हस्ते मी आज बँकेचा शुभारंभ केलेला आहे. ही बँक निश्चितच महिलांना बळकटी देणारी ठरणार आहे, कारण महिलांना आणि ज्येष्ठांना आपण व्याजदर जास्त देणार आहोत आणि ही बँक पूर्णतः प्रोफेशनल पद्धतीने चालल्या जाणार आहे. अत्यंत सुशिक्षित आणि एक्सपिरियन्स्ड स्टाफ आपण या ठिकाणी ठेवला आहे. सहकार क्षेत्रामध्ये हे माझं पहिलंच पाऊल आहे आणि याला नांदेडकर भरभरून प्रतिसाद देतील हा विश्वास वाटतो. आज बँकेचा शुभारंभ झाला आणि जवळपास 3 कोटीच्या जवळपास ठेवी आम्हाला उपलब्ध झालेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच नांदेडकरांचा प्रेम आणि आशीर्वाद हा असाच मला मिळेल ही अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करते. महिला बचत गटांना, शेतकऱ्यांना आणि युवकांना आपण या ठिकाणी मध्यस्थानी ठेवून ही बँक उभारलेली आहे आणि त्यांना जास्तीत जास्त आमच्या बँकेच्या माध्यमातून लाभ देता येईल ह्याची काळजी पूर्णतः जिजाऊ मासाहेब अर्बन बँक ही करणार आहे, हा विश्वास मला या ठिकाणी वाटतो.